आज आपण बघणार आहोत फरसबी म्हणजे श्रावणी घेवड्याची भाजी. त्यापूर्वी स्नेहाश्री रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे दोनशे पन्नास ग्रॅम फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यांची देठं अशी दोन्ही साईडनी काढून घ्यायची आहेत आणि त्यांना स्वच्छ असं धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि चिमूटभर हिंग देखील टाकायचं आहे. हे छान असं फोडणी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा जो आहे तो टाकायचा आहे. कांदा आपल्याला एक ते दोन मिनटं छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण आणि खोबरं हे बारीक वाटून घेतलेलं आहे, ते देखील याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचं आहे आणि ते देखील आपल्याला तेल सुटूस तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे हळद देखील याच्यामध्ये टाकलेली आहे. हे छान असं परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फरसबीच्या ज्या शेंगा आपण कापून घेतलेल्या त्या देखील टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्या शेंगा आपल्याला दोन ते तीन मिनटं मिठामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. एक ते दोन मिनटं शेंगा परतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला जो आहे तो टाकलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कुठलंही लाल तिखट टाकलं तरी चालू शकतं. आता याच्यामध्ये मी शिजण्यासाठी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून पाच एक मिनटं उकळी येऊन दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट टाकलेला आहे आणि चिरलेली कोथिंबीर देखील टाकलेली आहे. हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर पुन्हा हे जे पाणी थोडं राहिलेलं आहे ते आटूस तोपर्यंत झाकण ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पाणी जे आहे ते भाजीतलं पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपली भाजी जी आहे ती देखील छान अशी शिजलेली आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.